मित्रांनो, जो नेहमी हसत असतो ना, तोच कधी काळी आतून तुटलेला असतो. कधी तुम्ही कोणाला पाहिलंय का, ज्याचं आयुष्य परिपूर्ण वाटतं, चेहऱ्यावर हसू, यश, आत्मविश्वास, पण त्याच्या डोळ्यांच्या मागे दडलेला असतो एक अदृश्य अंधार? आपण काय करतो? त्या व्यक्तीशी स्वतःची तुलना. पण सत्य हे असतं, प्रत्येकजण काही ना काही लढा देतोय, कधी स्वतःशी, कधी परिस्थितीशी. ज्याला तुम्ही परफेक्ट समजता, त्याचंही मन कुठेतरी तुटलेलं असतं. रात्र झाली की त्याचेही डोळे ओले होतात. म्हणून कधीही कुणाशी स्वतःची तुलना करू नका. तुमचा प्रवास, तुमची वेदना, तुमचं स्वप्न सगळं खास आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण एक दिवस तुमचंही जीवन दुसऱ्यांसाठी प्रेरणा ठरेल.